ये shawafuji का सुपर silent generator सेट है.
हे बघा, हा तुम्ही बघू शकता shawafujiच्या मेड इन जपानचं जनरेटर आहे, सुपर silent generator आहे. बघू शकता तुम्ही, खूप मस्त कलर आहे, लाल कलरचा. एक ते तेरा के व्हीपर्यंत भेटू शकतो, अवेलेबल आहे. हे बघा, shawafujiचा ब्रँड मेड इन जपान. हे बघा, हँडल सुद्धा ग्रीप सकट दिलेला आहे. हे सगळे डोर आहेत, बघू शकता, ओपन करू शकतो आपण असं. हे बघा, याच्यामध्ये बॅटरी वगैरे सगळं इन्क्लू इन्क्लूड आहे, बघू शकता तुम्ही, सगळं सेफ आहे.
बैटरी दिया हुआ है.
ग्रीप सुद्धा दिलेली हँडलला उचलून ठेवण्यासाठी. सुपर silent generator आहे. बघा, इथून सगळ्या भाफ निघतील चालू केल्यानंतर. इथे ग्रीप दिलेला आहे, रोप आहे, इथे पण तसा डोर दिलेला आहे, बघू शकता. आणि की सिस्टम आहे. हे बघा, इथे की आहे, की लावू शकतो आपण. तुम्हालाही हवं असेल तर S R F power मशीनमधनं तुम्ही अप्लाय करू शकता.